सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील व व्यासपीठावर इतर सर्व सन्माननीय सदस्य, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सर्वांचे या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात याबद्दल आपले आभार व्यक्त करते. या जो आज धाराशिवच्या वैभवात भर पडणारा जो स्तंभ आहे याची प्रशासकीय मान्यता डी पी डी सीच्या नाविन्यपूर्ण योजनेतून याला नव्वद पॉईंट त्र्याण्णव लक्ष एवढा निधी उपलब्ध झालेला आहे. या स्तंभाची उंची ही एकशे एकावन्न फूट इतकी आहे, तसेच याची लांबी तीस फूट आणि रुंदी वीस फूट इतकी आहे. सदरील या काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला सहा महिन्याचा अवधी लागणार आहे. तरी मी या पुनश्च एकदा या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करून माझे प्रास्ताविकाचे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.